हाय फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत dandruffसाठी अगदी सोपा घरगुती उपाय. दोन उपाय मी सांगणार आहे, तर व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. dandruff बरेचदा झाला ना की काय होतं, लोकं काय करतात की वेगवेगळे शॅम्पूज यूज करतात, शॅम्पू चेंज करतात, पण त्याच्याने काही dandruff आपला कमी होत नाही आणि अजून तो वाढतो dandruff. आणि dandruff झाल्यावर आपल्याला इरिटेट पण होतो. आणि dandruff होण्याचे पण बरेच रिझन्स आहे, वेगवेगळे रिझन्स आहे. काही रिॲक्शननी होतं किंवा तुमची स्किन खूप ड्राय झाली असेल तरीसुद्धा dandruff होऊ शकतो. फक्त ड्राय स्किनच नाही, पण ऑइली स्किन असेल तरीसुद्धा, जास्त ऑइली असेल स्किन तरीसुद्धा dandruff होतो. ठीक आहे. किंवा वेगवेगळे शॅम्पूज तुम्ही यूज करत असाल किंवा वेगवेगळे हेअर प्रोडक्ट्स तुम्ही यूज करत असाल, एव्हरी टाईम चेंज करत असाल तरीसुद्धा dandruff होतो, त्याचा की रिॲक्शन होऊन dandruff होतो. किंवा तुम्ही खूप कमी हेअर वॉश करत असाल, म्हणजे जेवढ्या टाईमनी हेअर वॉश करायला पाहिजे तेवढं हेअर वॉश नसाल करत, खूप जास्त दिवसानंतर हेअर वॉश करत असाल तरीसुद्धा dandruff होतो. तर बरेच अजून रिझन्स आहे dandruff होण्याचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कोंडा घालवण्यासाठी अगदी सोपे घरगुती उपाय. तर व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे, त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याच्या फर्स्ट नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमीच मिळतील. तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आता आपण बघूया dandruffसाठी अगदी सोपा उपाय आपण बघणार आहोत. एकदम सोपा उपाय आहे, जास्त काही सामान लागत नाही, फक्त दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत. तर फर्स्ट आहे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइलच घ्या, हे आपल्या सगळ्यांच्या घरी असतंच, नारळाचं तेल असतंच असतं, तर हे आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे लिंबू. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतं, सायट्रिक ॲसिड असतं. तर लिंबूने काय होतं की आपला स्काल्प क्लीन होतो आणि हेल्दी हेअरसाठी पण लिंबू खूप युजफुल आहे. तर असं लिंबू आणि नारळाच्या तेलाचं एक आपण मिक्सचर बनवणार आहोत. चांगलं हे मिक्सअप करून घ्यायचं. आणि लिंबू आता तुम्हाला वाटेल की डायरेक्टली लावलं तर, पण लिंबू डायरेक्टली नाही लावायचं, कारण की रिॲक्शन पण होऊ शकतं किंवा स्किनला तुमच्या इरिटेशन वगैरे होऊ शकतं. त्यामुळे लिंबू डायरेक्टली लावू नका. लिंबू जरी लावायला गेलात ना तर साईड इफेक्ट्स होऊ शकतात, म्हणून लिंबू आणि कोकोनट ऑइलचं असं एक मिक्सचर बनवा आणि ते केसांना लावा. त्याच्याने केसांवर मसाज करा, दहा मिनटं तरी मसाज करा या मिक्सचरनी.
आणि मग नंतर हेअर वॉश करायचा. म्हणजे दहा मिनटं मसाज करा, त्याच्यानंतर फिफ्टीन मिनिट्स असंच ठेवून द्या, थोडा वेळ ठेवून द्या आणि मग नंतर हेअर वॉश करू शकता तुम्ही. आता हेच कोकोनट ऑइल आणि लिंबू आहे ना चांगलं मिक्सअप करायचं, नाही तर नुसतं जसं लिंबू पिळला ना तर ते मिक्सअप नाही होत, म्हणून चांगलं मिक्सअप करून घ्या. चांगलं मिक्सअप करायचं आहे आपल्याला. आणि हे तुम्ही डायरेक्टली असं हाताने लावू शकतात किंवा कॉटन बॉल घ्या, त्याच्याने स्प्रेड करा, कसंही तुम्हाला जसं पाहिजे तसं. हे कोकोनट ऑइल आणि लिंबूचनी तुम्ही तुमच्या केसांवर मसाज करा, नक्कीच तुमच्या केसांमधला dandruff कमी होईल, तुम्हाला फरक जाणवेल, नक्कीच जाणवेल. तर हे सोल्युशन लावल्यानंतर पंधरा मिनिटानंतर तुम्ही हेअर वॉश करा एखाद्या चांगल्या शॅम्पूनी. आता आपण सेकंड उपाय बघूया. तर इथे सेकंड उपायासाठी पण मी लिंबू घेतलेला आहे. लिंबूनी खरंच dandruff कमी होतो, पण लिंबू आणि तुम्हाला कोकोनट ऑइल नसेल लावायचं तर तुम्ही हा उपाय ट्राय करू शकतात. तर लिंबूनी आपल्या केसांना केसांमध्ये जेवढं काही एक्सेस ऑइल असेल ना ते पण निघून जातं. तर लिंबूमधल्या बिया काढून टाकते मी. आता यामध्ये ना आपण शॅम्पू ॲड करणार आहोत. कोणताही शॅम्पू जो तुम्ही यूज करतात ना तो तुम्ही ॲड करू शकतात. आता डायरेक्टली लिंबू आपल्याला लावायचा नाही आहे, डायरेक्टली लिंबू लावला तर मग त्याचे साईड इफेक्ट्स पण होऊ शकतात, म्हणून मग तुम्ही असं पण करू शकता. किंवा तुम्हाला कोकोनट ऑइल नसेल यूज करायचं तर तुम्ही असं शॅम्पू लिंबूमध्ये ॲड करा. तर शॅम्पू कोणताही तुम्ही यूज करू शकतात. तर असं हे आपल्याला शॅम्पू आणि लिंबू मिक्सअप करून घ्यायचं चांगल्यापैकी, आणि आपल्याला शॅम्पू चांगलं मिक्सअप करायचं आहे. चांगलं मिक्सअप करा, कारण की पटकन ते मिक्सअप होत नाही, त्यामुळे चांगल्यापैकी असं मिक्सअप करून घ्या. आणि आता हे पण तुम्ही केसांना लावून ठेवा आणि हेअर वॉश करा मग नंतर, म्हणजे तुमच्या केसांमध्ये जेवढा काही dandruff झाला असेल तो सगळा निघून जाईल. आता हे चांगलं मिक्सअप झालेलं आहे. आता हे पण सोल्युशन तुम्हाला केसांना लावायचं आहे आणि मग हेअर वॉश करा, म्हणजे तुमच्या केसांमध्ये जेवढा काही कोंडा झालेला असेल तो सगळा कमी होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या केसांमधला dandruff कमी करू शकतात. दोन उपाय मी सांगितले, कोणता उपाय तुम्हाला आवडला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला dandruffवरचा नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Till then bye.